खुशाल एकामेकाकडे ध्यान राखत बसले ती या. मी म्हणलं होतं मी हिरीपासनं भावाला तुमच्या हाकलून लावणार तिथनं. काय काम आहे इथं त्यांचं? म्हणजे कोकलेटवाला त्याची ती माल काढतंय, बोरिंगवाली त्याची ती बोरिंग उडवते ती, आणि ह्यांचं काय काम आहे? मोकळं नुसतं इथं. म्हणजे ती म्हणते की नाही, खायला कारण भुईला भार, तसं यांचं काम आहे या. आणि काम म्या केलं म्या केलं दावायला बी अजून काय गरज नाही त्यांच्या इथं. ओ भाऊजी, भाऊजी, पहिलं कानात बोळा गेल्या आणि अजून करते ती या. नवरा बी इथंच आहे की पेटीची बटणं दाबायला, आणि भाऊ नुसता देखरेख करायला बी. आ सगळा चिखलाचा रीडबीड झालाय पावसानं. तुम्हाला काय सांगितलं होतं म्या? तुमच्या भावाला हिरीपाशी येऊ द्यायचं नाही. तुम्ही भावाला तिथं नुसतं नजर राखाय ठेवलं. काय काम आहे तुमचं इथं?
तुला काय करायचं
तुला काय करायचंय म्हणजे? काम काय आहे इथं? आ का गटर काढतात का इथं? त्यांची ती पडते तिथं नुसतं उभं राहिले तर देखरेख करत. तुम्हाला मी सांगितलं होतं त्यांना आता आता घरी जायला सांगा, हिरीपाशी काय काम नाही त्यांचं.
कुठं चालले सगळं?
कुठं चालले म्हणजे त्यांना इथं थांबू देणार नाही मी. तुम्हाला मी आधी सांगितलंय.
डोकं बिकं दुखायला लागलंय तुझं, काय कळेना.
हा, डोकं दुखायला लागलंय माझं, तुम्ही दुखवलंय डोकं. भाऊजी, तुम्हाला सांगते गपचूप घरला जायचं.
काय नाही बोलतो का नाही? तुझं काय काम आहे?
जा घरी म्हणजे तुमचं काय काम आहे इथं हिरीपाशी?
तुझं काय पाचशे 5,000 मी दिले.
पैसा मापलं का तुम्ही ह्याला? हा, पैसा दिला आहे, किती का दिला आहे? बायको दिला की ठेवायला?
दिले मी पैसे का तुझ्या
हा? काय बाबा हाना बरं दगडं. हाना की.
दगड.
हा हा हाना, तेवढंच राहिलंय आता हाणायचं. हा, एवढं बी कसं नाही भाऊ दगडं उचलून हाणतो या.
जागा निघून.
काय जागी जागी करताय बा?
हा बघ, ते नाही काय बाई नाही
तुम्हाला सांगते, मला हात लावायचं नाही भाऊजी तसलं. तुमची बायको भेटते का तुम्हाला? मला इथं हात लावायला लागला हो.
नाही.
इथं हिरीवर तुम्ही यायचं नाही, रुपया दिला नाही इथं तुम्ही. हा, ठरवायचं नाही माझा नवरा. तुम्ही आला काय इथं? इथं काय किती काम नाही तुमचं इथं.
ए मोठ्या वाट्या करू
मोठ्या मोठ्या करू नको माझे. तुम्ही दादागिरी तुम्ही पैशाची काय होता का इथं?
कोण आहे?
घरात बी तसंच केलं ना, आता बी तसंच.
काय नाही.
कुठल्या दगडं उचलते या? काय माणसं घातलाय काय?
सरळ.
हा, जा तिकडं, ती भावाला काढायचं इथनं वाढून.
येण्यातच करायचं आहे.
येण्यातच करायचं म्हणजे माझ्या टोकरीत परिणाम झाला असं बी म्हणताय, तसं म्हणताय, झालाच नाही टोकरीत परिणाम.
हा माणसं कसं कळत का?
हा, माणसं कळत नाही का? माणसं काय घेऊन घेऊन चालवत होती काय? पैसा इथं आमचं जातच आहे. तुम्हाला सांगते, त्या भाऊजीला पाच नांगला लावायचं. तुम्हाला ऐकायचं का नाही? तुम्ही बी हाना, तुमचा भाऊ बी हाणतोय. इथं काय मार खायलाच बसली या.
जा घरी.
काय जा घरी तुमचा बोलायचं म्हणत तुम्ही जायचं घरीच ना.
जा घरी. तुझं नाव माझं नाव
माझं नाव उतर असं का कुणाचं असो, तुमच्या असो, उतर आहे का त्यांचा पैसा इथं आम्ही घालवलंच आहे.
माझं नाव काय मी पैसे दिले.
काय पैसे घालले नुसतं बघायला इथं पैसे घालले तुम्ही? हा, शर्टाचं एकूण सगळं पैसा ना पैसा हाणले आहे.
तुला माहिती नाही. देताय पैसे, ते देताय पैसे.
होय, पैसे देताय घ्या की चुका तुम्ही आता.
जा घरी.
जा घरी.
जा, माणसं बघायला लागली खाली.
माणसं काम त्यांची ते करते, ध्यान राखत बसला या. जा की दुसरा हिरी तर करा काम मग.
त्यांना परदेशी करायला लावा हिरीत, त्यांचा काय संबंध नाही तर.
हा जेवण काला करू नको का?
कालवा करू नको माझी. आ कालवा करते मी, आहे का नाही? तुम्ही करता ते सगळं बराबर करता. मला हाकलून लावते ती मला. आ सारं ह्यांचंच आहे, उतारा माझा आहे म्हणून सांगतोय ते उतारा. हा कालवा लावू नको माझा, काय मग तुम्हाला कालवा दिसतो, माझा कालवा दिसतो. भाऊ तुमचा सुतळा काय ना? राखू दे की त्यांचं त्यांना मसरा वाटून घेतलं तिनं मसरा, राखू दे की कशाला थांबवून घेतला या दगड. हा उचला उचला, हा मारा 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 की, हा मारा. माहिती का? आता ताकद जर हिंमत असली येऊन मारा जवळ, तसं लांब ना तुझं तुझं दगड फेकताय. हा बायाच्या वाहनाचं काय म्हणावं ह्या दिराला तुम्ही सांगा आता या. हा कुशाल बायकोला कधी दिला आर का कार माहिती नाही करायचं. आणि भाऊजा म्हणजे भाऊजाला दगड हाणायची, ढकलून द्यायचं. यांना यांची बायको भेट नाही, मला भ्या घालाय चालले तिथं. नवरा शाना नाही आपला, लोकाला बोलून शाना का उपयोग आहे? कुशाल मला ढकलते ती दोघं दुई कुण, म्हणजे आमचा जीव म्हणजे काय ह्याच्यात पडलाय वी? हा यांना काय वाटतंय कुणाल टाव, सारं जग जिंकल्यावानी वाटतंय. भाव आला ती वी तुमची चांगली फजिता करते म्हणाव. लय भाव भाव करताय ना, करते चांगली फजिता तुमची. बघा मग कसं भावापाशी कवटाळून बसताय, मला बघायचंच आहे. आज एक दिवशी भाकरीने आपदा केली या, तुम्हाला कळेल चांगलं. एका दिवसानं तुम्हाला काय सर्ग आठवणार नाही. उगा लेकरांच्या तोंडाकडे बघून गप बसती. यांनी चांगलीच माझी मजा लावली यान. हा चांगली म्हणजे चांगलीच लावली आहे मजा. काय समजतं ते स्वतः स्वतःला कोणा लय हुशार आहे म्हणत असते. कशी लावली ताणून, लय हुशार आहे आम्ही. हुशार चल तुमच्या घरचं तुम्ही. हुशार बाय हा बिचारा दगड उचलतोय दगड. हा खाया पिया घातलंय विधिरानं. कधी बाजार मला घरात कधी काय आणून दिला, कधी बिस्किटचा पुडा जर मी देत नाही यांच्या. मला दगड उचलते ती. काय संबंध आहे ह्यांचा दगड उचलायचा? नवऱ्याच्या अंगात नखरा आहे, दिराला बोलून काय उपयोग आहे? सगळी नाटकं नवऱ्याच्या अंगात आहे ती. त्यांची ते काम करतात, ह्यांचं काय देखरेख करायचं काम आहे या? का तर काम करतोय, हिर पाडते ती नाहीच खोदत असतेली पार टिकावानं. ज्याची ती माणसं पैसे दिले तर ठरवून त्याची ती पाडते ती करते ती. आणि ही मोकळ्या नुसते ती बिचारा गाजवते ती. आम्ही पाडतोय हिर. ढेकळाचं कष्ट आहे ह्यांचं. कधी ह्यांना हेतली वस्तू तर ठेवायची बाहा बाहासनी ठावण या. हा बाजरी मी त्या बायान बरं खुडली 4 वाजूस्तोवर, तेव्हा बाजरी झाली. फातूक केलं तर दमून गेलं.
मला ह्यांचा इतका राग येतो का ना ह्या माणसांचा की बोलायला नको. ह्या माणसाने का नाही माझा जीव आर का कार केला या मनस्ताप होऊन मला याड लागलं, याड लागलं, याड लागलं अशी म्हणते ती. जेव्हा मला याड लागल ना तेव्हा ही गप बसत्याला. मला याड लागल्यावर शांत बसणार आहे ना. कुशाल भाऊ ढकालतोय बायकोला आपल्या की काय पडल चिखलात की काय हिरीत पडल. नाही नाही, नवऱ्यानं बी द्यायचं ढकलून पड. एकामेकाला दोघ आहे, त्यांना कशाला कोणाची गरज आहे. काळजाचा तुकडा बिकडा काय नसतोय म्हणून नवऱ्याला बोंबलून जीव तोडून आतडी तोडून सांगून सांगून दमली. आनंदानं हुदी का म्हण आडपाय आणलं ह्या होईल. अहो तुम्ही घाबरणाऱ्यातलाय का? आ कशा पाय घाबरायचं त्यांनाच नाही? रुपया दिला नाही त्यांनी. आणि दीर काय मोठ्यापणानं म्हणतो मी 65,000 दिलं. त्या माणसाने तर दिलं तर 65,000 अजून पोचले का तरी 65,000 देणार? मी 65,000 रुपये दिल्या तर या. खोटं बोलताना त्यांची जीभ उईशी सुद्धा रेटत नाही. सहज बोलून टाकते ती, सहज म्हणजे सहज, त्यांना उईस जड जात नाही जीभ. आपण खोटं बोलतोय बरं कसं बोलावा. नवीन असल्यागत घरात आम्हाला करते ती वी. आ आम्ही घरात नवी बिवी नाही वी का? आम्हाला काय माहित नाही? ह्यांना सगळं माहित आहे. ही सगळ्या खेळ्या करते ती, सगळी कामं हीच करते ती, पैसे हीच गुतवते ती. आता बघू की मसाला बी करत नाही, ऑर्डर बी देत नाही. कुठनं नवरा पैसा कमावतोय आणि कुठनं त्या हिरीचं पैसा देतोय त्या माणसांचं, मी बी बघतीच. लय झालं या नवऱ्याचं बी आत्ती आत्ती म्हणजे शेंडीनं पाणी गेलं, इतकं बी आत्ती करून. आ काय वाटतंय नवऱ्याला? जग जिंकलो बी आता, झालं हिर झाली, गर झालं, जग जिंकलो, आता मला बायकोची गरज नाही बी. तुम्हाला बायकोची गरज कवा लागल आणि कधी लागल तुम्हाला सांगता येणार नाही. पावलागणी बायकोची गरज लागती, पावलागणी. हा हातात टावेल देण्यापासून तुम्हाला आंघोळीला गेल्यावर गरज लागते बायकोची. ते आजपत्र टीव्हीत बघितलं असेल लोकांनी, काही काही लोकांचं नवरा नेत असेल आंघोळीला टावेल, पण माझ्या नवऱ्याला टावेल सुद्धा आंघोळीला न्यायचा माहित नाही. मी देते खिडकीतनं टावेल बाथरूमात. उगा सगळ्याच गोष्टी उघडकीत कराव्या म्हणून नियम नाही. नवऱ्यानं मला खरंच लय नवऱ्याचा इतका जर राग यायला, इतका जर मनस्ताप व्हायला नाही, माझं सकाळपासून ही टाळकं दुखायला लागले. पोरांपुरतं उपीट करून दिलं, कणसं शिजवलेली, त्यातली 2 कणसं खाल्ले ते बुटारनं झालं. मी आम्ही सकाळपासून अन्न खाल्लं नाही. तर काय बोलावा ह्यांना आणि काय नाही या. सुधरायच्या पलीकडचा ही माणूस, सुधरायचं नाही ही माणूस. सुद्धा बिदारलं बायका पोरांचं चांगलं झाल्यावर काय करायचं? वाटुळं बायका पोरांचं होताना ह्यांना बघायचं आहे बी. हा ह्यांना लोक म्हणते ती आमच्या लेकरा बाळांचं सुखात असलं म्हणजे आमचं झालं, असे लोक विचार करते ती. ही नवरा, नवऱ्याचं तसं काय नाही.
भावाला द्या सगळं, भावाला द्या, भावाचं स्वाधीन करा सगळं. काय कुणाला फरक पडतोय? भावाला तर आयतच झालं. हा उड्याच मारतोय भाव. बघून आली मी साक्षात डोळ्यानं बघून आली तिथं. कुशाल खाली वाकत ती माणसं बोर पाडते ती बघले बघत बसलाय धीर. आणि ही नवरा मोटर चालू काढतोय, पाणी आलं का पाणी काढतोय. त्या दिवशी 11 वाजता ह्यांच्या मग हाताखाली पकड दे, कुठं एकसाचा पाना दे, कुठं काय कर, हाताखाली देऊ लागते मी. मोटर टाकायला मोटर घेऊन आल्या तिकडून. मस्त फिटर आलता पर त्याच्या बी हाताखाली द्यायला लागतं का नाही? आ आणि ही नवरा म्हणजे किंमत नाही बायकोची बी. बायकोला आज ढकलून देताय तुम्ही. अहो तुम्ही कशाला ढकलून देताय? तुम्हाला कळत ना पुढं काय काय होतंय आता कळेल तुम्ही जरा. तुम्हाला काय वाटतंय पोती वळखताय तुम्ही माझी ना. लेकरं बाळं बी तुमची तुम्ही सांभाळा, तुम्हाला कळल म्हणजे काय असतंय. मी एकटीनच लेकरा बाळाचा थोडीच मागता उचललाय. माझं डोकं जर फिरलं ना लय सायको आहे या, लय म्हणजे लय सायको आहे. मी काय करेल ना तुम्हाला अंदाजच लागायचा नाही. मग बघ बसा भाऊ भाऊ करत, भावाचा शिपूट धरून बसा, भावाला संग घेऊन हिंडा, काय बी करा तुम्ही, कळल तुम्हाला बायकोची किंमत थोड्या दिवसातच कळल.